या वर्षातील सर्वात शेवटचा आणि अतिशय प्रभावी असा portal 12 डिसेंबर रोजी ओपन होणार आहे. याला 12-12 portal असे म्हटले जाते. आता ह्या पोर्टलच्या वेळीस, या पोर्टलच्या दिवशी 369 ही जी टेक्निक आहे, ही टेक्निक किती प्रभावी आहे हे अगदी सर्वांनाच ठाऊक आहे. म्हणजे लॉ ऑफ अट्रॅक्शनमधली सर्वात प्रभावी अशी टेक्निक म्हणजे 369 ही टेक्निक आहे. आणि 12 डिसेंबर म्हणजे वर्षाच्या शेवटच्या महिन्यामध्ये 12 डिसेंबरच्या दिवशी एक portal तयार होत आहे, ओपन होत आहे. आणि त्याच वेळेस 369 ही टेक्निक देखील 12-12 या पोर्टलच्या वेळेस पुन्हा ओपन होणार आहे. तर नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलवर अगदी मनापासून स्वागत आहे. तुम्हा सर्वांच्याच अगदी छान इच्छा लवकरात लवकर स्वामी कृपेने पूर्ण व्हाव्या ह्या मी स्वामींच्या चरणी नक्कीच प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या नवीन माहितीच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण 12 डिसेंबर रोजी जे portal ओपन होणार आहे ते बघणार आहोत आणि 12-12 portal हे ओपन होणारच आहे. 12-12 पोर्टलच्या वेळेस आपल्याला कोणता उपाय करायचा आहे, कुठली टेक्निक वापरायची आहे या संदर्भाचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती मी अपलोड केलेला आहे. तर नक्कीच ज्यांना कोणाला 12-12 पोर्टलच्या वेळेस ती टेक्निक करायची आहे, तो उपाय करायचा आहे, त्यांनी आपल्या चॅनलवर व्हिजिट करा आणि तो व्हिडिओ पहा. परंतु 12-12 पोर्टलच्या वेळेस 369 हा portal देखील ओपन होत आहे. जे portal म्हणजेच मागील दिवसांमध्ये, मागील महिन्यांमध्ये जूनमध्ये हे portal ओपन झालेले होते आणि अगदी सर्वांच्याच इच्छा पूर्ण करण्याची अशी ताकद त्या पोर्टलमध्ये आहे. असं कोणीही नाही त्यांनी म्हणजे बघा, जे जून महिन्यामध्ये portal तयार झालेले होते त्या पोर्टलच्या वेळेस ज्यांनी ज्यांनी उपाय केलेले आहेत, टेक्निक ती वापरलेली आहे, त्यांच्या इच्छा पूर्ण झालेल्याच आहेत. तसेच portal परत एकदा ओपन होणार आहे आणि ह्याच्यानंतर ते परत कधीच ओपन होणार नाही आहे. असे portal 12 डिसेंबर 12-12 या वेळेत ओपन होणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही 12 डिसेंबरच्या आधी हा व्हिडिओ बघताय तर नक्कीच तुम्ही सर्वात लकी आहात. म्हणजेच युनिव्हर्सने तुम्हाला हा व्हिडिओ पाठवलेला आहे आणि युनिव्हर्स तुमच्या इच्छा पूर्ण करणार आहे. परंतु इच्छा पूर्ण करण्यासाठी काही टेक्निक आपल्याला वापराव्या लागतात आणि या टेक्निक वापरल्याने तुम्ही तुमची इच्छा नक्कीच पूर्ण कराल. तर आपल्याला कोणता पोर्टलच्या वेळेस कोणती टेक्निक वापरायची आहे हे पूर्ण पाहण्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा, जेणेकरून या प्रभावी आणि सामर्थ्यशाली अशा शक्तिशाली 369 या टेक्निक्समध्ये, या पोर्टलमध्ये तुमची इच्छा जी काही आहे ती तुम्ही नक्की पूर्ण करून घ्याल.
त्याआधी आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण मी ज्या काही लॉ ऑफ अट्रॅक्शनचे जे काही टेक्निक्स आहेत किंवा जेव्हा केव्हा नवीन portal जेव्हा ओपन होणार आहेत त्या संदर्भाचे व्हिडिओ आपल्या या चॅनलवरती नक्कीच तुमच्यासाठी शेअर करत असते. वेगवेगळे जे portal ओपन होतात, तयार होतात त्याबद्दलची माहिती मी ह्या व्हिडिओद्वारे शेअर करत असते, म्हणूनच लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आता आपण पाहूया हे 369 जे portal आहे हे आपल्याला कशा प्रकारे करायचे आहे. सर्वात प्रथम आपल्याला हे portal ही टेक्निक करण्यासाठी अगदी सर्वात मोठी एक वाटी आपल्याला लागणार आहे. आता या ठिकाणी वाटी तुम्ही कोणत्याही धातूची घेतली तरी चालेल, अगदी काचेची, स्टीलची, अगदी कोणतीही घेतली तरीही चालेल. त्याचबरोबर आपल्याला अखंड तांदूळ म्हणजे आपण ज्यांना अक्षदा असे म्हणतो, आपण पूजा घरामध्ये वापरतो असे तांदूळ आपल्याला घ्यायचे आहेत. त्याचबरोबर 18 कॉइन्स म्हणजे 18 नाणे आपल्याला घ्यायचे आहेत. आता ह्या ठिकाणी 18 कॉइन्स घ्यायचे आहेत तर 1 रुपयाचाच आपल्याला पूर्ण 18 कॉइन्स घ्यायचे आहेत तर नाही, त्या 18 कॉइन्समध्ये 1 रुपये असेल, 2 रुपये असेल, 5 रुपये असेल, असे कोणतेही वेगवेगळे कॉइन्स चालतील. अगदी तुमच्या इच्छेने तुम्ही कॉइन्स घ्या, परंतु टोटल 18 कॉइन्स आपल्याला पाहिजे. आता हे सर्व साहित्य आपल्याला एकत्र करून घ्यायचे आहे आणि हा portal म्हणजे 369 हा portal आपल्याला 3 वेळेस करायचा आहे. आता 3 वेळेस का करायचा आहे तर 3, 6 आणि 9 3 नंबर्स आहेत म्हणून 3 वेळेस आपल्याला हा portal करायचा आहे. दुपारी 3 वाजता, संध्याकाळी 6 वाजता, परत सायंकाळी 9 वाजता असं हा आपल्याला टेक्निक करायची आहे. आता ह्या दिवशी म्हणजे बघा जेव्हा हे portal ओपन होणार आहे तेव्हा अगदी सर्वांनाच ही टेक्निक करणे, portal करणे शक्य नाही, कारण काही वर्किंग आहेत, काही महिला स्त्रिया जे काही आहेत त्या वर्किंग आहेत, त्याचबरोबर घरामध्ये इतर कामं असतात, लहान मुलं असतात किंवा अदर्स म्हणजे जे कोणी पुरुष मंडळी वगैरे आहेत त्यांना हा उपाय करायचा आहे, तर ते देखील त्यांच्या कामाच्या वेळेमुळे हा उपाय करू शकत नसेल तर जेव्हा तुम्ही सकाळी जेव्हा ऑफिसला जाणार आहात तेव्हा तुम्ही ही टेक्निक करून घेऊ शकता. त्याचबरोबर जेव्हा तुम्ही ऑफिसवरून परत घरी येणार आहात, तुमचा जॉब झाल्यानंतर जेव्हा परत घरी येणार आहात तेव्हा तुम्ही जो दुपारी 3 वाजताचा portal आहे तो तुम्ही संध्याकाळी 6च्या दरम्यान करायचा आहे आणि लगेचच अर्ध्या किंवा पाऊण तासाचा गॅप ठेवून तुम्ही नंतर दुसरा portal म्हणजे 6 वाजताचा जो portal आहे तो तुम्ही करायचा आहे. म्हणजे जास्तीत जास्त अर्धा किंवा पाऊण तासाचाच आपल्याला गॅप ठेवून दुसरा portal ह्या ठिकाणी करायचा आहे आणि त्याच्यानंतर तिसरा portal आपण 9 वाजता नक्की करू शकतो. हा उपाय करायचा आहे आपल्याला 12 डिसेंबरच्या दिवशी. सकाळी लवकर उठायचे आहे, छान फ्रेश व्हायचं आहे आणि फ्रेश आंघोळ स्नान वगैरे झाल्याच्या नंतर लगेचच हा उपाय आपल्याला करायला घ्यायचा आहे. एक वाटी घ्यायची आहे, त्याच्यामध्ये आपल्याला जे आपण 18 कॉइन्स एकत्र केलेले आहेत त्यातील 3 कॉइन्स आपण आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचे आहे. सर्वात प्रथम आपली जी इच्छा आहे म्हणजे बघा आपण सांसारिक आहोत तर आपल्याला भरपूर इच्छा असतात, आपली ही इच्छा पूर्ण व्हावी, तमुक इच्छा पूर्ण व्हावी, तर आपल्याला सर्वात प्रथम या ठिकाणी तुमची जी काही इच्छा आहे ती एकच इच्छा पूर्ण करण्यासाठी हा उपाय करायचा आहे. अगदी प्रत्येक इच्छेसाठी हा उपाय आपण एकत्र करू शकत नाही, म्हणून जी काही इच्छा अगदी गरजेची महत्त्वाची आहे ती इच्छा फिक्स करून घ्या. बघा, ज्या वेळेस आपण एका गोष्टीकडे आपलं पूर्ण कॉन्सन्ट्रेशन करतो तेव्हाच ते पूर्ण आपली इच्छा नक्कीच सक्सेस होते आणि पूर्ण होते. त्यामुळे आपल्याला अगदी 2-3 नव्हे तर एकच इच्छा फिक्स करायची आहे. आता एक इच्छा आपण आपल्या मनामध्ये धरलेली आहे, फिक्स केलेली आहे. कॉईन आपण आपल्या उजव्या हातामध्ये 3 कॉईन घेतलेले आहेत, तर आपण त्या कॉईनकडे पाहून आपली जी इच्छा आहे ती 3 वेळा म्हणायची आहे. आता आपल्याला आपली इच्छा म्हणायची आहे तर कशा प्रकारे म्हणायची आहे, तर सर्वात प्रथम म्हणायचे मी खूप खुश आहे, मग माझी इच्छा ही ही पूर्ण झालेली आहे आणि thank you universe. म्हणजे बघा, आता तुम्हाला तुमचं एखादं नवीन घर घ्यायचं आहे तर तुम्हाला असं म्हणायचं आहे मी खूप खुश आहे, मी माझं नवीन स्वतःचं घर घेतलेलं आहे, मी माझ्या नवीन घरामध्ये राहत आहे, माझं नवीन घर खूप छान आहे, thank you universe असे आपल्याला म्हणायचे आहे. अशी आपण इच्छा जी आहे ती आपल्याला एकच इच्छा 3 वेळेस म्हणायची आहे. आता तुमची जी काही इच्छा असेल, नोकरी संदर्भात असेल, संतती संदर्भात असेल, तुम्हाला कुठला दागदागिना करायचा आहे, अगदी कोणतीही इच्छा आहे तर सर्वात प्रथम म्हणायचं मी खूप खुश आहे, मी हा हा दागिना केलेला आहे, माझा हा दागिना खूप सुंदर आहे, मी माझा हा दागिना रोज घालत आहे, thank you universe, मला खूप छान नोकरी मिळालेली आहे, मला नोकरीमध्ये खूप छान अपॉर्च्युनिटी आलेली आहे असं म्हणायचं आहे. Thank you universe अशा प्रकारे आपली इच्छा म्हणायची आहे आणि 3 वेळेस आपल्याला इच्छा म्हणायची आहे. त्याच्यानंतर आपण जी वाटी घेतलेली आहे त्या वाटीमध्ये आपण इच्छा बोललेले 3 कॉईन टाकायचे आहे. त्या कॉईनवर आपण जे तांदूळ घेतलेले आहेत ते तांदूळ टाकायचे आहे. तांदूळ एवढे टाकायचे की जेणेकरून आपण जे कॉईन ठेवलेले आहेत ते वाटीच्या बाहेर आपल्याला दिसता कामा नये, म्हणजे तांदळाने पूर्ण ते कॉईन झाकून घ्यायचे आहे. म्हणजे जास्त तांदूळ त्याच्यावर घालायचे नाही, फक्त ते कॉइन्स न दिसणार तेवढेच झाकले जातील तेवढे तांदूळ घालायचे आहे. आणि ती वाटी आपण आपल्या देवघराच्या ठिकाणी ठेवायची आहे किंवा इतर कुठेही ठेवली तरीही चालेल, परंतु पवित्र ठिकाणी ती वाटी ठेवायची आहे. आता दुसऱ्यांदा जेव्हा आपण म्हणजे संध्याकाळी आपण हा portal करणार आहोत, दुसऱ्यांदा portal करायचा आहे, तेव्हा आपले जे 18 कॉइन्स होते त्यातील 3 कॉइन आपण 3 वाजता बरोबर 3 वाजता आपण हा portal केलेला आहे तेव्हा त्या 3 कॉइन वापरलेली आहे. आता दुसरा portal करायचा आहे संध्याकाळी 6 वाजता, म्हणून आपण त्या कॉइन्समधून 6 कॉइन घ्यायची आहे. आता ती 6 कॉइन आपण आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहे. ज्याप्रमाणे आपण पहिला portal केला, सकाळचा जो portal केला, 3 वेळेस आपण जी इच्छा म्हणालो आहोत युनिव्हर्सला म्हणून दाखवलेली आहे, thank you universe म्हणालेलो आहोत, अशा प्रकारे आपल्याला परत एकदा 6 वाजता आपल्याला दुसरा portal करायचा आहे आणि 6 वेळेस आपण आपली इच्छा म्हणायची आहे. म्हणजे सकाळी 3 वेळेस आपण युनिव्हर्सला आपली इच्छा सांगितली, दुसऱ्यांदा संध्याकाळी 6 वाजता 6 वेळेस युनिव्हर्सला आपण आपली इच्छा सांगणार आहोत.
त्याचबरोबर इच्छा म्हणून झाल्याच्या नंतर ते 6 कॉईन आहेत त्या वाटीमध्येच आपल्याला टाकायचे आहेत आणि त्याच्यानंतर परत त्या वाटीमध्ये जे 6 कॉईन टाकलेले आहेत त्या कॉईन्सवर आपल्याला तांदूळ परत घालायचे आहेत. त्यानंतर परत रात्री तिसरा portal म्हणजे जे 9 वाजताचं portal आहे ते जे कॉईन्स आपण घेतलेत आहे 18, आता त्याच्यामध्ये 9 कॉईन्स राहिलेले आहेत. ते 9 कॉईन्स आपण आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचे आहे. 9 वेळेस युनिव्हर्सला आपली इच्छा सांगायची आहे आणि त्याच्यानंतर ते 9 कॉईन आपण त्या परत वाटीमध्ये टाकायचे आहेत. ज्या वाटीमध्ये अगोदर आपण 3, परत तांदूळ, परत 6 कॉईन, परत तांदूळ, त्याच्यानंतर परत आपले हे 9 कॉईन्स टाकायचे आहेत आणि त्याच्यावर आपण परत तांदूळ टाकायचे आहे. अशा प्रकारे दिवसभरातून 3 वेळेस आपण हा portal केलेला आहे, ही टेक्निक केलेली आहे. आता ही टेक्निक करत असताना, portal करत असताना सकाळी जी इच्छा सांगितली आहे तीच इच्छा दुपारी आणि संध्याकाळी देखील, म्हणजे तिन्ही वेळेस एकच इच्छा म्हणायची आहे युनिव्हर्सला. आता 12 डिसेंबरच्या रात्रभर आपल्याला ही वाटी अगदी तशीच ठेवायची आहे. ही वाटी आपण दुसऱ्या दिवशी म्हणजे 13 डिसेंबरच्या दिवशी आपण जेव्हा छान स्नान वगैरे करून झाल्याच्यानंतर, स्नान झाल्याच्यानंतर त्या वाटीला आपण स्पर्श करायचा आहे आणि ती वाटी स्पर्श करताना त्या वाटीकडे पाहत, त्या तांदळाकडे पाहत आपली इच्छा पूर्ण झाली आहे असं व्हिज्युअलायझेशन करायचं आहे. म्हणजे अगदी 2 मिनिटभर आपण आपली इच्छा पूर्ण झालेली आहे, आपण त्या इच्छेमध्ये जगत आहोत असं आपल्याला व्हिज्युअलायझेशन करायचं आहे. त्याच्यानंतर त्याच्यातील जी पूर्ण आपण कॉईन जे टाकलेले होते 18 कॉईन, त्या 18 कॉईन आपल्याला एका पिशवीमध्ये किंवा एका बॅगेमध्ये ठेवायचे आहेत, जेणेकरून आणि ती बॅग आपण अशा ठिकाणी ठेवायची आहे जेणेकरून दररोज आपण त्या बॅगेला शिवता कामा नये, आपला स्पर्श होता कामा नये, अगदी घरातील कुठल्याही व्यक्तीचा स्पर्श त्या बॅगेला होणार नाही अशा ठिकाणी आपल्याला ते ठेवायचे आहे. आणि जे तांदूळ आहेत ते आपण तांदूळ दररोज अगदी थोडे थोडे त्यातील तांदूळ आपण पक्ष्यांना खाऊ घालायचे आहे. आता आपण जे बॅगेमध्ये 18 कॉइन्स ठेवलेले आहेत तर त्या कॉईनला आपण हात लावायचे नाही. परंतु जेव्हा तुम्हाला असं वाटत असेल, तुम्हाला जसा अनुभव येत राहील की तुमची इच्छा पूर्ण होत आहे, पूर्ण होण्याच्या मार्गावर आहे, तुमची इच्छा पूर्ण झालेली आहे, तेव्हा त्याच्यानंतर तुम्हाला ती बॅग घ्यायची आहे. त्यातले जे कॉइन्स आहेत ते एका गरजूला, गरीबाला आपण ते दान म्हणून द्यायचे आहे. किंवा असं देखील वाटत असेल की ते 18 कॉइन्स आहे म्हणजे अगदी कमी पैसे असतील तर त्याच्यामध्ये अधिक पैसे ॲड करून आपण ते गरजूंना ते द्यायचे आहेत. किंवा मग जवळपास कुठे एखादे मंदिर असेल त्या ठिकाणी मंदिरामध्ये जाऊन आपण दानपेटीमध्ये देखील ते पैसे घालू शकतो, टाकू शकतो. म्हणजे काय, आपण जे वापरलेले कॉईन आहे ते परत आपण आपल्या कामासाठी वापरायचे नाही, ते पैसे आपल्याला दान करायचे आहेत. तुम्ही जी इच्छा युनिव्हर्सला सांगितलेली आहे ती इच्छा नक्कीच पूर्ण झालेली आहे, पूर्ण होणार आहे. असंच पॉझिटिव्हिटीमध्ये राहायचं आहे. इच्छा पूर्ण करण्यासाठी जे मेहनत परिश्रम तुम्हाला करायचे आहेत ते तुम्हाला करायचेच आहेत आणि मेहनत परिश्रम करूनच तुमची युनिव्हर्स पूर्ण इच्छा करणार आहे. फक्त या ठिकाणी आपल्याला अगदी पूर्ण 100% सकारात्मक पॉझिटिव्ह राहूनच इच्छा करायची आहे आणि विश करायची आहे आणि नक्कीच मेहनत करायचीच आहे.
आणि अगदी विश्वास ठेवून, पॉझिटिव्ह राहून, मेहनत करून तुम्ही ही टेक्निक करणार आहात, तुम्ही तुमची इच्छा पूर्ण करण्यासाठी मेहनत करणार आहात, तर नक्कीच अगदी 12 दिवसांमध्ये तुमची इच्छा जी काही आहे ती नक्कीच पूर्ण होणार आहे. कारण अतिशय प्रभावी आणि शक्तिशाली असा हा 369 portal आहे. आता जर कोणी तुम्ही पहिल्यांदा ही टेक्निक यूज करणार असाल, portal करणार असाल, तर तुम्ही तुमची जी काही इच्छा आहे, अगदी छोट्यातील छोटी इच्छा आहे, ती तुम्ही नक्कीच ह्या ठिकाणी करा. त्याच्यासाठी portal करा. हा तुमची इच्छा पूर्ण होणार आहे. नक्कीच तुम्हाला हा अनुभव येणार आहे. त्याच्यानंतर जेव्हा नक्की नेक्स्ट portal open होईल तेव्हा तुम्हाला हा छान अनुभव आलेला आहे, तेव्हा तुम्ही तुमच्या मोठ्या इच्छेसाठी हा portal करा, ही टेक्निक यूज करा. परंतु हा portal technique करताना अगदी 100% पॉझिटिव्ह राहूनच आपल्याला हा portal करायचा आहे. तर आजच्या व्हिडिओची माहिती तुम्हाला नक्कीच आवडलेली असेल अशी मी आशा करते. त्याचबरोबर 369 portal technique करून झाल्याच्या नंतर तुमच्या आयुष्यामध्ये जे अनुभव येणार आहेत, अगदी पॉझिटिव्ह अनुभवच येणार आहेत. ते पॉझिटिव्ह अनुभव नक्कीच आपल्या या व्हिडिओच्या कमेंटमध्ये नक्कीच लिहा. त्याचबरोबर thank you universe देखील लिहायला विसरू नका आणि आपण चॅनलवर नवीन आहात तर लगेचच सबस्क्राईब देखील करून घ्या, जेणेकरून असेच माहितीचे व्हिडिओज तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचतील आणि तुम्ही देखील तुमची इच्छा पूर्ण करण्यासाठी हे portal नक्कीच वापराल. पुन्हा भेटू अशाच व्हिडिओसोबत, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. पुन्हा भेटूया. धन्यवाद.